हाय फ्रेंड्स, मी मयुरी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज बनवणार आहोत आपण आवळ्याचा मोरावडा एकदम सोप्या पद्धतीने आणि अजिबात तुमचा पाक इथे घट्ट होणार नाही अशा पद्धतीने मी आज तुम्हाला रेसिपी सांगणार आहे, अगदी परफेक्ट टायमिंगसहित. आणि इथे बघा, आपण अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत. आवळे स्वच्छ धुवून घेतले, त्यांचे जे देठ असतात ते पण काढून घ्यायचे आणि आवळे अशा मोठ्या आकाराचे घ्यायचे. आणि आता कढईमध्ये पाणी गरम करून घेतलं, त्याच्यावरती चाळणी ठेवून सर्व आवळे आपल्याला याच्यावरती ठेवून घ्यायचे आहेत आणि झाकण ठेवून आपल्याला हे 8 ते 10 मिनिट छानपैकी वाफवून घ्यायचे आहेत. आणि लक्षात ठेवा, फक्त 8 ते 10 मिनिटच वाफवून घ्यायचे आहे, त्याच्यापेक्षा जास्त नाही किंवा कमी नाही. आता आवळे आपले वाफवून झालेले आहेत. आता तुम्हाला मी दाखवते, हे बघा, आपोआप त्याला अशा कट पडलेले आहेत, त्याच्या स्लाईस अशा तयार झालेल्या आहेत. म्हणजे आपले आवळे इथे व्यवस्थित वाफवले गेले आहेत. आणि हे थंड करून आता आपण याच्या आतमधले जे बिया आहेत ते बिया काढून अशा पद्धतीने फोडी तयार करून घ्यायच्या आहेत आवळ्याच्या आणि हे थंड व्हायला ठेवू. आणि आता इथे कढई घेतलेली आहे, गॅस मी अजून चालू केलेला नाही. सर्वात आधी आपण याच्यामध्ये आवळे टाकून घेऊया कट केलेले. आणि अर्धा किलो आवळे होते तर मी इथे अर्धा किलो गूळ वापरलेला आहे. गुळाच्या ऐवजी तुम्ही साखर वापरू शकता, पण गूळ टाकल्यामुळे चव वेगळी येते आणि आवळा जर हेल्दी आहे तर गूळ टाकल्यामुळे ही रेसिपी आणखी हेल्दी होते. आणि आवळे आणि गूळ टाकल्यावर नंतर मग गॅस सुरू करून घ्यायचा आणि अशा पद्धतीने लो टू मीडियम हीटवरती हे सारण आपल्याला विरघळून घ्यायचं आहे, म्हणजेच की गूळ विरघळून घ्यायचा आहे. आणि हे बघा, आता अशा पद्धतीने फेस यायला सुरुवात झाली, म्हणजे आपला पाक इथे व्यवस्थित तयार झालेला आहे आणि आवळे पण याच्यामध्ये छान असे मुरायला लागलेले आहेत. आणि आपल्याला ही सर्व प्रोसेस लो टू मीडियम हीटवरती करायची आहे, एकदम हाय फ्लेमवरती नाही करायची, जेणेकरून आपला गूळ जो आहे ते व्यवस्थित विरघळल्यावर अशा पद्धतीने जेव्हा आपलं हे सारण थंड होतं तेव्हा त्याचा पाक असा हा घट्ट तयार होत नाही, असाच राहतो नॉर्मल. तुम्ही इथे बघू शकताय. आणि आपला मोरावळा इथे तयार झालेला आहे आणि पाक तुम्ही इथे बघू शकता किती मस्त असा तयार झालेला आहे, जास्त घट्ट नाही किंवा जास्त पातळ नाही. आणि थंड झाल्यावर पण हा मोरावळा आपला हा असाच राहतो, घट्ट होत नाही. आणि आता मी तुम्हाला हा बाउलमध्ये काढून दाखवते. आणि हा जो व्हिडिओ आहे आता हा मी एक दिवसांनी शूट केलेला आहे, म्हणजे तुम्हाला जेणेकरून कळेल की आपला मोरावळा इथे तुम्ही बघू शकता घट्ट अजिबात झालेला नाही, जसा पाहिजे तसा परफेक्ट आहे एकदम. आणि फोडी पण आता थोड्याशा अशा सुकलेल्या आहेत आणि मोरावळा जसा जसा मुरत जातो तसा तसा पाक थोडा थोडा घट्टसर होत जातो. आणि हे बघा, आपल्याला पूर्ण ही रेसिपी करायला वेळ अजिबात लागत नाही, फक्त आवळे होताना आपल्याला 8 ते 10 मिनिट लागलेले आहेत आणि बाकीची प्रोसेस करताना 5 मिनिटामध्ये आपली प्रोसेस झालेली आहे. आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली तुम्ही पण नक्की करून सांगा. आणि आपला आजचा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट्स नक्की करा. आणि चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.